जन्मोजन्मी आम्ही बहुपुण्य केले, जन्मोजन्मी आम्ही तेव्हा पुंजाराम कृपा केली, जन्मोजन्मी आम्ही जन्मोनी संसारी झालो त्यांचा दास, जन्मोनी संसारी झालो गुरुचा दास. माझा तो विश्वास, माझा तो विश्वास, माझा तो विश्वास पुंजाराम जन्मोजन्मी आम्ही बहु पुण्य केले, जन्मोजन्मी आम्ही. अनेक देवता येते माझे चित्त, गोडवे ते गात, गोडवे ते गात, गोडवे ते गात पुंजाराम जन्मोजन्मी आम्ही. मन पुंजाराम भक्ती कर भोळी, देईन मी आरोळी, देईन मी आरोळी याव्या चरणाला, जन्मोजन्मी आम्ही बहु पुण्य केले, जन्मोजन्मी आम्ही.